पितृपक्षाचा संपूर्ण स्वयंपाक पाहत असताना त्यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या 5 भाज्या असतात त्या बनवाव्याच लागतात आणि त्या कोणत्या आहेत, त्याचबरोबर ह्या भाज्या झटपट कशा पद्धतीने आणि थोड्याशा वेगळ्या चमचमीत पद्धतीने बनवून कशा तयार करायच्या हे मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार. त्याचबरोबर पाचही भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण तयार केलेल्या आहे, जेणेकरून चवीला त्या खूप छान अशा तयार होणार आहे. त्याचबरोबर पितृपक्षाच्या संपूर्ण पदार्थांची जी थाळीची रेसिपी आहे ती देखील तुम्हाला लवकरच या आठवड्यामध्ये पाहायलाच मिळणार आहे. त्या अगोदर आपण या 5 भाज्या कशा पद्धतीने तयार करायच्या ते मी सांगणार आहे. आणि थाळीमध्ये जेव्हा आपण भाज्या बनवणार आहोत त्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे आजच्या ज्या भाज्या आहे ना त्यासाठीची काही पूर्वतयारी तुम्हाला आदल्या दिवशी करायची आहे हे देखील सांगणार आहे. आणि अगदी नियोजनबद्ध आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत, जेणेकरून पितृपक्षासाठीचा स्वयंपाक तुमचा झटपट बनवून तयार होईल. यासाठीच्या काही टिप्स देखील मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये शेअर करणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पितृपक्षासाठीच्या महत्त्वाच्या 5 भाज्या आज आपण तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला कारलं तयार करण्यासाठी आपण पूर्वतयारीचा भाग जर म्हणाल तर कारलं हे तुम्हाला आदल्या दिवशी तुम्ही उकडून ठेवलं तरीही चालणार आहे. ते उकडण्यासाठी त्यामध्ये तुम्हाला उभ्या साईजमध्ये कट करायचं, त्यानंतर त्यामध्ये मीठ भरायचं, अर्ध्या तासासाठी तसंच झाकून ठेवायचं. त्यानंतर तेलमध्ये थोडंसं हलकंसं 1 मिनटं परतून पाणी टाकून तुम्हाला ते शिजवून घ्यायचं आहे. आदल्या दिवशी तुम्ही ही पूर्वतयारी केली की दुसऱ्या दिवशी झटपट तयार होतं. कारलं मी आदल्या दिवशी शिजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर त्यासाठी आपण मसाला काढणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. यासाठी शेंगदाणे कुरकुरीत भाजले की कारल्यासाठीचा मसाला देखील खूप छान असा तयार होतो. त्याचबरोबर आपण थोडंसं खोबरं देखील घालणार आहोत, ज्यामुळे हा मसाला आणखीनच चवीला छान होतो. खोबरं वापरणं यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, जास्त नाही, परंतु अगदी थोडंसं खोबरं मी यामध्ये टाकणार आहे. खोबरं देखील हलकंसं 1 मिनिटासाठी छान असं आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. आता यामध्ये कोणकोणते मसाले ॲड करायचे ते मी सांगते. त्यामध्ये सुरुवातीला आपण लसूण टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या असतील तरी तुम्ही त्या वाटण्यासाठी घेऊ शकता. धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि मसाल्यासाठीचं जे मीठ आहे तेवढं टाकलेलं आहे. साधारणतः अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मसाला थोडासा बारीक मी दळून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही किंवा जास्त ठोसर नाही, मध्यम असा दळून घेतलेला आहे. त्यानंतर कारल्यामधील जर तुमचं थोडंसं जास्त निब्बर कारलं असेल तर त्यामध्ये जर बिया असतील तर त्या बिया तुम्ही काढून घेऊ शकता, परंतु खूप कोवळी अशी कारले होती त्यामुळे यामध्ये बिया खूप कोवळ्या आहेत, त्यामुळे मी त्या काढलेल्या नाहीत. हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बिया ठेवू शकता किंवा काढू देखील शकता.
या कारल्यामधील ज्या बिया असतात ना त्या खूप औषधी अशा असतात, त्यामुळे शक्यतो कारल्यामधील बिया मी काढत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने मी कारल्यामध्ये छान असा हा मसाला भरून घेतलेला आहे. साधारणतः एवढा मसाला शिल्लक आहे, कारण कारल्यामध्ये खूप सारा मसाला मला आवडतो, त्यामुळे मसाला थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेला आहे. त्यानंतर कारलं करण्यासाठी शक्यतो तव्यावर किंवा पॅनमध्ये हे कारलं बनवा, जेणेकरून आपल्याला ते फ्राय करणं खूप सोपं जातं. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने छान अशा या कारल्याच्या ज्या फोडी आहे त्या मसाला भरलेल्या फोडी ठेवायच्या. त्यानंतर मध्यम आचेवर छान असं कारल्याचं जे वरील कवर आहे, जे कारलं आहे त्याचा रंग बदलेपर्यंत आपण व्यवस्थित असं परतवणार आहोत. यामध्ये आपण मसाला भरलेला आहे, त्यामुळे हलवताना थोडंसं अलगद हलवायचं आहे, जास्तही पटपट हलवू नका, जेणेकरून त्यामधील जो मसाला आहे तो बाहेर निघेल. यासाठी व्यवस्थित असं आपण हलवून सर्व बाजूने कारलं छान असं तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता ज्या वेळेस तुम्हाला कारलं करायचं त्याच वेळेस जर तुम्ही कारलं उकडलं तर त्या कारल्यामधील जो कडूपणा असतो तो पाहिजे तेवढा कमी होत नाही, परंतु कारलं जर तुम्ही एक दिवस अगोदर उकडून ठेवले तर त्यामधील पाहिजे तेवढा कडूटपणा जो असतो तो कमी झालेला असतो. हे पहा, कारलं छान असं आपलं परतवून झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये मसाला टाकायचा, कारण सुरुवातीलाच आपण जर मसाला टाकला तर ते कारलं परतवेपर्यंत तो मसाला जळू देखील शकतो, करपू शकतो. त्यासाठी कारल्याचा मसाला सर्वात शेवटी टाकायचा आणि अगदी 1 ते 2 मिनिटासाठी परतवून घ्यायचा. अशा पद्धतीने या ठिकाणी झणझणीत छान असं आपलं हे मसाला कारलं बनवून तयार झाले. त्यानंतर भेंडीची भाजी करण्यासाठी चांगली कोवळी ही भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर कट करून घेतली. त्यासाठीचा मसाला करण्यासाठी पॅनमध्ये आपण शेंगदाणे टाकलेले आहे, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण टाकणार आहोत. आता तुम्हाला जर हिरव्या मिरच्याऐवजी जर सुक्या लाल मिरच्या वापरायच्या असतील किंवा लाल मिरची पावडर वापरायची असेल तरीही तुम्ही वापरू शकता. छान असा कुरकुरीत कढीपत्ता होईपर्यंत आपण ते सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपण पॅनमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं फुललं की त्यामध्ये आपण ही भेंडी टाकणार आहोत. आता सुरुवातीला आपण ही भेंडी छान अशी मोकळी होईपर्यंत, त्यामध्ये जो चिकटपणा असतो तो पूर्णपणे कमी होईपर्यंत ही भेंडी पॅनमध्ये परतवून घेणार आहोत. यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि मीठ टाकायचं. मिठामध्ये छान अशी भेंडी आपल्याला परतवून घ्यायची आहे. साधारणतः 10 मिनटं ही भेंडी व्यवस्थित अशी मोठ्या आचेवर परतवली, त्यामधील जो चिकटपणा असतो तो पूर्णपणे नाहीसा होतो. तोपर्यंत आपले शेंगदाणे देखील भाजून घेतलेले शेंगदाणे थंड झालेले आहे आणि ते शेंगदाणे आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. हे पहा, 10 मिनिटानंतर तुम्ही भेंडी पाहू शकता, छान अशी मोकळी अशी ही भेंडी झालेली आहे. त्यानंतर आपण शेंगदाणे मिक्सरला दळून घेतलेले आहे, तो जो मसाला आहे तो यामध्ये टाकलेला आहे आणि हा मसाला देखील मोठ्या आचेवर व्यवस्थित असा 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्स करून द्यायचा आणि हलकंसं थोडंसं मीठ टाकायचं. या ठिकाणी मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं. अशा पद्धतीने अगदी मीठ टाकल्यानंतर 5 ते 6 मिनटं आपण व्यवस्थित अशी परतवल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं. 5 मिनटं झाकण ठेवल्यानंतर या ठिकाणी भेंडीची भाजी देखील आपली तयार झालेली आहे.
तिसरी भाजी म्हणजे आपण या ठिकाणी डांगरची भाजी तयार करत आहोत. हे पहा, त्याची जी वरील भाग आहे तो काढून टाकलेला होता बियाच्या बाजूचा. त्याचबरोबर त्याची जी साल आहे, पाठीकडील जो भाग आहे तो जेवढा शक्य होईल तेवढा मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण डांगर छान असं कट करून घेणार आहोत. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. त्यानंतर कढईमध्ये आपण डांगरसाठीचा मसाला काढणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला जर कोथिंबीर यामध्ये टाकायची असेल तर टाकू शकता. त्यानंतर लसूण टाकलेला आहे, थोडंसं तेल टाकायचं. शेंगदाणे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत. तेलामध्ये कढीपत्ता टाकायचा, 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. त्यानंतर आपण यामध्ये डांगर टाकणार आहोत. आता डांगर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 5 मिनिटांमध्ये डांगर शिजवून तयार होतं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आणि डांगर आपल्याला फक्त सुरुवातीला 50% शिजवायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे, जे कोरडं वाटण करून घेणार आहोत ते टाकायचं आहे. कारण जेव्हा डांगर जास्त शिजले जातं त्यावेळेस जर आपण मसाला टाकण्याचा प्रयत्न केला तर ते डांगरचा खूप गाळ होतो, त्यामुळे डांगर फक्त 50% शिजवून घ्यायचं. या ठिकाणी आपण जो सुका वाटण जो मसाला वाटण्यासाठी आपण शेंगदाणे वगैरे भाजले त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि कोरडा असा हा मसाला वाटून घेतलेला आहे. हलकासा ठोसर मी मसाला ठेवलेला आहे. डांगर देखील आपलं 50% शिजलेला आहे. हा मसाला टाकताना पूर्ण डांगर शिजल्यानंतर टाकू नका, तर फक्त 50% डांगर शिजल्यानंतर टाका, जेणेकरून मसाला आपण त्यामध्ये जेव्हा मिक्स करतो त्यावेळेस तो व्यवस्थित असा मिक्स करता येतो. त्यानंतर कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं. गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवलेला आहे. त्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि राहिलेलं 50% डांगर या ठिकाणी शिजवून तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं डांगर तयार झालेलं आहे. त्यानंतर गवारीच्या शेंगा करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. तुम्हाला जर मोहरी टाकायची असेल तर तुम्ही मोहरी देखील यामध्ये टाकू शकता. त्यानंतर स्वच्छ धुवून निसून घेतलेल्या या गवारीच्या शेंगा आपण यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. साधारणतः अर्धा चमचा एवढं, अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या आचेवर तेलामध्ये गवारीच्या शेंगा अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये अगदी अर्धा कप होईल एवढं पाणी टाकायचं, कारण सुक्या शेंगा करायच्या आहे, ताज्या फ्रेश शेंगा आहे, त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. झाकण ठेवायचं, शेंगा शिजवून घ्यायच्या.
त्यानंतर कढईमध्ये आपण शेंगदाणे टाकले, हिरव्या मिरच्या टाकले आणि लसूण टाकलेले आहे. तेल टाकायचं, छान असा हा मसाला भाजून घ्यायचा. हिरव्या मिरच्याचा छान असा वास सुटेपर्यंत हिरव्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. सर्व शेंगदाणे वगैरे छान अशी भाजून थंड करून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सर चालू बंद करत हलकासा ठोसर आपण हा मसाला काढून घेतलेला आहे. या ठिकाणी गवारीच्या शेंगा देखील 60 ते 70% शिजलेल्या आहे. यामध्ये लगेचच यामध्ये मसाला टाकायचा, जेणेकरून जी हिरवी मिरची लसूणचं जी चव आहे ती शेंगांमध्ये उतरते आणि शेंगा चवीला आणखीन छान लागतात. आता यावर झाकण ठेवायचं आणि राहिलेल्या 30 ते 40% ज्या शेंगा आहे त्या शिजवून घ्यायच्या मसाल्यामध्ये. अशा पद्धतीने गवारीच्या शेंगा देखील या ठिकाणी आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान अशा मिक्स करायच्या. अशा पद्धतीने आपल्या 4 भाज्या झालेल्या आहेत, कारलं, गवारीच्या शेंगा, भेंडी, त्यानंतर या ठिकाणी आपण डांगरची भाजी केली आहे. आता सर्वात शेवटी मेथीची भाजी करणार आहोत. मेथीची भाजी करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला आपण त्यासाठीचा मसाला भाजण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकले. कुरकुरीत होईपर्यंत सर्व जिन्नस आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. त्यानंतर छान असं आपण हे थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, आता मेथीच्या भाजीसाठी थोडेसे शेंगदाणे मला जास्त आवडतात, त्यामुळे मी शेंगदाण्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कढईमध्ये आणखीन थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली ही मेथीची भाजी टाकणार आहोत. त्यानंतर व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. तेलामध्ये मेथीची भाजी जेव्हा व्यवस्थित अशी परतवून घेतो तेव्हा त्या मेथीच्या भाजीला छान असा हिरवा रंग येतो आणि जेव्हा तेलामध्ये व्यवस्थित अशी मेथीची भाजी मिक्स केली जात नाही तेव्हा ती ही मेथीची भाजी पिवळ्या रंगाची होती. त्यामुळे तेलामध्ये व्यवस्थित अशी मेथीची भाजी परतवून घ्या. छान असा हिरवा रंग आलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं. मीठ देखील या भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत आपले शेंगदाणे ते देखील छान अशी थंड झालेले आहे. आता आपण ते मिक्सरला दळून घेणार आहोत. हे पहा, मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून भाजी शिजवून घेत आहोत. तोपर्यंत आपण कोरडं वाटण करून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करत हलकंसं ठोसर आपण हे वाटण करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये टाकायचं. राहिलेली 20% भाजी या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची, जेणेकरून मेथीची भाजी चवीला खूप छान अशी लागते. मेथीची भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये, 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी शिजवून तयार होते. पहिले 5 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवायची, त्यानंतर मसाला टाकल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी शिजवून. सर्व पाचही भाज्या आपल्या या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहे. आपण सर्व भाज्या एका ताटामध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्याकडे देखील पित्रासाठी आणखीन कोणकोणत्या रेसिपीज बनवल्या जातात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे आणखीन कोणती पित्रासाठीची भाजी तयार केली जात असेल ती देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच भरपूर टिप्स सहित इथून पुढे येणाऱ्या पितृपक्षासाठीच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी आणि सर्वात मोठी जी पितृपक्षाची संपूर्ण स्वयंपाकाची थाळी पाहण्यासाठी, त्याचबरोबर नवरात्रामध्ये 9 ते 10 दिवस येणाऱ्या सर्व फराळी रेसिपी असतील किंवा दिवाळीसाठीच्या पूर्ण महिनाभर येणाऱ्या दिवाळी फराळाच्या रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. कारण महिन्यामध्ये फक्त रविवारचेच दिवस असे असतात की ज्या दिवशी आपण सुट्टी घेतो. आठवड्यामध्ये सोमवारपासून ते शनिवारपर्यंत अविरत आपण प्रत्येक दिवशी रेसिपीज अपलोड करत असते दुपारी 12 वाजता. त्यामुळे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी रेसिपी पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन आणि भरपूर टिप्ससहित रेसिपीज नक्कीच पाहायला मिळतील. हे पहा, छान अशी आपली ही थाळी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.